नमस्कार मित्रो, शेष विशेष Refresh with Nilesh या युट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आत्ता आपण उभा आहोत ते पातूर तालुक्यातील दिग्रस येथील श्री सोपीनाथ संस्थानमध्ये. माझ्या मागे तुम्ही मंदिर बघत आहात आणि इथे आता यात्रा होऊ घातलेली आहे. रथसप्तमी झाल्यानंतर पहिल्या सोमवारी, रथसप्तमी नंतरच्या पहिल्या सोमवारी देवाचे लग्न लागतात. फार मोठा, अतिशय देखणा आणि मोठा सोहळा इथे तो पार पडतो. त्यानंतर पाच दिवसानंतर म्हणजे शुक्रवारी इथली यात्रा असते आणि अनेको वर्षाची परंपरा, शेकडो वर्षाची परंपरा या यात्रेला आहे. आपण मंदिर परिसर आधी बघूया, मंदिरात देवाचा देवाचा गाभारा बघूया आणि मग यात्रा परिसर बघूया. चला तर मागे तुम्ही मंदिराचा मुख्य सभामंडप बघत आहात. आतमध्ये गेल्यानंतर मधल्या जो तुम्हाला अर्धगोलाकार दिसतोय तिथे श्री सोपीनाथ महाराज यांची मूर्ती आहे आणि त्या ठिकाणी अनेक लोक नतमस्तक होण्यासाठी या पंचक्रोशीतून लोक येतात. अनेक सामाजिक उपक्रम देखील संस्थांच्या वतीने चालवले जातात. माननीय गुलाबराव पाटील हे संस्थांचे विद्यमान अध्यक्ष आहेत. इथे लग्न देखील होतात. अनेक शुभ कार्यप्रसंगी हा परिसर जो आहे वर्षभर लोकांना उपलब्ध नाममात्र शुल्क घेऊन करून देण्यात येतो. अतिशय रमणीय आणि मोठा असा हा परिसर आहे. यात्रा ज्या भागात भरते तो भाग आपण पाहणार आहोत. चला आपण बघूया. यात्रा यात्रेच्या वेळी शेत खाली होईल. तर अनेक या मंदिराविषयी सुद्धा किंवदंत आहेत. भाविक इथे येऊन सोपीनाथ महाराजांच्या चरणी इचू काटा आणि खांडपेंड नावाचा एक प्रकार असतो की वर्षभर आपल्या अंगावर जे काही वेगवेगळ्या व्याधी आपल्याला होतात त्या होऊ नयेत यासाठी देवाला इथे अर्पण केलं जातं. आणि माझ्या मागे तुम्ही जर बघत असाल तर यात्रा आता हळूहळू भरायला लागली आहे. दुकान जे आहे ते यायला लागलेले आहेत. आपण दोन्ही बाजूला जिथे धरणं बसलं जातात त्याही बाजूला आपण जाणार आहे. आपण बघूयात धरणं वेगवेगळ्या गावची लोक जे इथे येतात आणि बघतात, बसतात तो परिसर. चला, अर्ध्याच्यात मला घे, अर्ध्याच्यात सगळं, मग मी जसा फिरेल तसा फिरेल. मित्रो, माझ्या मागे तुम्ही काही तात्पुरत्या टेम्पररी शेल्टर म्हणजे झोपड्या बघत आहात. मी तुम्हाला सांगितलं की अनेक ठिकाणच्या पंचक्रोशीतून अनेक लोक, गावांमधून लोक इथे देवासमोर धरणं बसायला येतात. धरणे धरणे किंवा धरणं बसणे याचा अर्थ असा की देवाला काहीतरी साकडं घालायचं, पाच दिवस इथे यायचं, देवाकडे मुक्कामी राहायचं. आणि या यात्रेतला सगळ्यात महत्वाचा जो पदार्थ आहे तो म्हणजे रोडगे. जगऱ्यातील, आत्तीतील, गोवऱ्यांमधील, रानगोवऱ्यांमधील रोडगे, वांग्याची भाजी आणि वरण किंवा आपली डाळ साधी, हा इथला मुख्य प्रत्येक जगऱ्यावर होणारा किंवा प्रत्येक धरणा झोपडीवर होणारा पाचही दिवसाचा एक अन्नपदार्थ असतो आणि इथे प्रत्येक त्या त्या गावचे लोक समूहाने येऊन पाच दिवस देवाजवळ राहतात. हा जो परिसर आहे या परिसरात ही यात्रा आता हळूहळू भरायला लागली आहे. तुम्ही मागे आकाश पाळणे इथे बघत असाल किंवा अनेक मनोरंजनाची साधनं जी आहे खेड्यापाड्यातील लोकांचं त्यावेळी यात्रा किंवा जत्रा हे एकच असं माध्यम होतं की ज्याची लोक वर्षभर आतुरतेने वाट पाहत असत आणि माहेरवाशीन देखील यात्रेसाठी आपल्या माहेरी जात असत. आजही ही परंपरा या संस्थांनी जी आहे ती जोपासलेली आहे. आज यात्रा सुरू होण्यासाठी म्हणजे आजचा मंगळवार आहे, सोमवारी काल देवाचे लग्न झाले आणि शुक्रवारी इतकी प्रचंड गर्दी असेल की त्या गर्दीला सांभाळण्यासाठी प्रशासनावर, यंत्रणेवर फार मोठा ताण असतो आणि अनेक लोकांच्या या इथल्या देवताविषयी किंवा या मंदिराविषयीच्या श्रद्धा आहेत. या मंदिराच्या आख्यायिका पण वेगवेगळ्या, त्याविषयीचा एक स्वतंत्र व्हिडिओ जो आहे तो आपला आपल्याला करता येईल. तर हा तो परिसर आहे जिथे ही यात्रा भरणार आहे. दोन्हीही बाजूने मंदिराच्या आणि मागच्या बाजूने देखील जवळपास एक वीस ते पंचवीस एकर परिसरात लोक इथे राहण्यासाठी यात्रेसाठी येतात. अनेक बैलगाड्या, अनेक प्रकारच्या वाहनांनी लोक येतात. पूर्वी पायी यायचे, आता अनेक माध्यमं झाली आहेत इथे पोहोचण्याची. आणि केवळ महाराष्ट्रातूनच नाही तर या परिसरातील या देवाला मानणारा माणूस भारताच्या कोण्याही कानाकोपऱ्यात असला तरी तो या यात्रेसाठी आवर्जून येतो, सुट्टी काढून येतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया शेष विशेष Refresh with Nilesh या युट्यूब चॅनलच्या पुढील भागात.